नमस्कार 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 मंडळी, गाथा साहसाची ह्या कार्यक्रमात मी गीता परबांची तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतेय. तर मित्र हो, तुम्हाला माहितीये आपल्या ह्या कार्यक्रमात शूरवीर आणि साहसी लोकांची आपण प्रकट मुलाखत घेतो. तशीच मुलाखत आज आपल्या रंगमंचावरती होणार आहे. त्यासाठी मी रंगमंचावरती आमंत्रित करते असेच एक शूरवीर ज्यांच्या नावातच शौर्य आहे असे शूरवीर शौर्य रे, शूरवीर शौर्य रे यांचं.
हे मला बाजूला व्हा लवकर.
अहो पण नको, बास बास. अहो सर, तुम्ही तिथून कुठून आलात? मेन गेटने यायचं ना.
ते मी पायपावर चढून आलो.
अहो लिफ्टने यायचं ना.
मी शूरवीर आहे, मी असाच येतो.
ही पानं कसली आहेत?
हे ते मी पाईप चढत असताना मदत हे झाड आलं तर त्याचं असं मूळ पकडायला गेलो तर ही पानच माझ्याशी तोंडात आली.
सर, टॉयलेटचा पाईप आहे तो. बसा ना बसा, आपण मुलाखतीला सुरुवात करूया. हं,
Oh, thank you, thank you.
5 वेळा राष्ट्रीय पुरस्कार मिळवणारे तुम्ही. अहो तुमचं नाव एका दमात घेणं सुद्धा एक प्रकारचा टास्क आहे. शूरवीर शौर्य
हा, काय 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 म्हणाल तुम्ही?
येणार येणार.
हा,
शूरवीर शौर्य.
एक एक्सक्यूज मी, ते शौर्य अळवळे आहे,
हा,
ते शौर्य रवनाथ राऊळ गावकर रेळे असं आहे.
वा वा वा, किती अवघड आहे नाही?
ऍक्च्युली माझं खरं नाव दत्तुरे नाही, दत्तू रवनाथ राऊळगावकर रेळे असं आहे.
दत्तुरे. हा बरोबर बरोबर. शौर्य ही पदवी तर लोकांनी बहाल केली आहे ना तुम्हाला. सर, मी ना तुमची बायोग्राफी वाचली आहे, त्यात तुम्ही एवढं भारी भारी लिहिलंय ना, मला तुमच्याबद्दल कम्प्लीट माहिती आहे.
क्या बात आहे. म्हणजे तुम्ही माझं आत्मचरित्र वाचलेलं आहे तर. बाय the way, कोणतं आत्मचरित्र वाचलं तुम्ही?
तिखट लागतंय का तुम्हाला काही?
नाही, त्याचं काय, ती माझी बालपणापासूनची सवय. तर तुम्ही माझं आत्मचरित्र वाचलेलं आहे.
हा हो.
कोणतं कोणतं आत्मचरित्र?
म्हणजे?
म्हणजे मी तिसरीत असताना लिहिलं होतं माझं पालथे पडणे रांगणे ते चढणे प्रवास.
हा.
त्यानंतर आठवीत असताना लिहिलं मी चढणे उतरणे आणि चढणे प्रवास.
हम्म.
त्यानंतर बारावीत असताना लिहिलं चढणे उतरणे अजून चढणे प्रवास. आणि आताच नुकतंच लिहायला घेतलंय ते म्हणजे अजून चढणे बाकी.
वा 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 सर, वा वा वा.
सर, तुम्ही उतरण्याबद्दल कधी लिहिणार आहात?
ते उतार वयात.
वा सर, मी तुमची सगळी आत्मचरित्र वाचली आहेत. हं.
Thank you very, I am proud of you. तुमचा नंबर जाताना देऊ जवळ.
तर आपण जराही वेळ न दवडता मुलाखतीला लगेच सुरुवात करूया.
बिलकुल बिलकुल.
तर सर, आपण तुमच्या जन्माबद्दल बोलूया.
अर्थात अर्थात. म्हणजे जन्माबद्दल म्हणायचं झालं तर ती एक गंमतच झाली.
गमती गमतीत बघा काय झाले प्रेक्षक.
वा वा सायली वा.
हा, हॅलो, एक्सक्यूज मी, काय बोलता तुम्ही? मी माझ्या जन्माची गंमत सांगत नाहीये, तो किस्सा सांगतोय तुम्हाला.
ऐका श्रोते हो, ऐका, नीट कान देऊन ऐका. म्हणजे एक शूरवीर धाडसी माणसाचं आयुष्य जन्मापासूनच एवढं साहसी असेल असं क्वचितच घडतं नाही.
हा, म्हणजे त्यावेळेस असं झालं होतं की मी असं,
सर, पोटात असताना त्यांची आई घरून हॉस्पिटलला जायला निघाली होती.
हो म्हणजे त्यावेळेस हो घोडागाडी केली म्हणजे हो हो
घोडागाडी केली होती ना सर? यांच्या आईला असह्य वेदना होत होत्या. आई गं!
सावकाश, हो ते ते पुढे.
होणारच ना, होणारच ना, असह्य वेदना या होणारच ना. एका साहसी पुरुषाला जन्म देताना वेदना या होणारच ना, बरोबर ना सर?
हा हो हो, म्हणजे काय म्हणजे त्या वेदनेतूनच मी प्रेरणा घेतली आणि त्याच क्षणी माझ्या मनात हा विचार आला की हेच ती योग्य वेळ, याच वेळेस सुळकन जन्म घेतला पाहिजे.
सुळक्यांशी केवढं जुनं ना ते सरांचं. डोंगर दऱ्या सुळके ह्यातच असतात आमचे सर्व.
हा म्हणजे अहो प्रसंग महत्वाचा ना, प्रसंग म्हणजे त्यावेळेस झालं काय की माझी आई जी आहे वेळेस मी,
यांची आई कशी बशी घोडागाडीत जाऊन बसली.
ऐका हो, ऐका हो, अहो
त्यांना असह्य वेदना होत होत्या.
अहो ते नंतर
घोडागाडी चालायला लागली, भर धाव, हे तगडं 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 तगडं, आणि अचानक रस्त्यात एक मोठा खड्डा आला आणि घोडा लागला, किंकाळायला लागला.
अहो ऐका,
आईला बाहेर पडता येईना, गाडी बाहेर येईना, आई तशीच अडकून बसते.
अहो त्यांच्या हा काय काय मी काय सावकाश.
पण या साहसी पुरुषाने त्याही परिस्थितीत त्या घोडागाडीतच जन्म घेतला. कमाल सर, कमाल, कमाल आहात सर तुम्ही, कमाल आहात. वा वा वा, असंच घडलं होतं ना सर?
हो म्हणजे यांनी जरा असं साधक बाधक पद्धतीने ते सांगितलेलं आहे, म्हणजे अजून जरा खुलावून सांगता आलं असतं. म्हणजे माझा जो जन्म जो आहे तो फार रोमांचक पद्धतीने मी सांगतो, म्हणजे तुम्ही अगदी असा पटकन आटपून टाकला तर माझा जन्म. हरकत नाही, आता काय सांगितलं ते सांगितलं तर
सर, मी तुमची ना बायोग्राफी अख्खी वाचली. कसले भारी आहात सर तुम्ही, भारी आहात.
गॉड ब्लेस you. ते जाताना नंबर फक्त द्या.
सर, तुम्ही 3 वर्षाचे असताना जो किस्सा घडला ना तो आमच्या प्रेक्षकांना सांगा.
म्हणजे तो किस्सा तुमच्या लक्षात आहे तर?
हो मग?
वा वा, क्या बात आहे. म्हणजे तो किस्सा फार महत्वाचा आहे माझ्या आयुष्यातला. म्हणजे जन्माला येऊन मला पहिला जर काही मी पराक्रम केला असेल तर कदाचित तो. म्हणजे त्यावेळेस असं झालं होतं की
एका 3 वर्षाच्या मुलाने जिवंत सापाला पकडलं म्हणजे काय?
अहो असं कसं तुम्ही डायरेक्ट मूळ मुद्द्याला हात घालता? अहो असं नसतं सांगायचं ते. अहो ते शौर्य काही लहान सहान शौर्य नव्हतं, ते मोठं शौर्य आहे ते. तुम्ही असं पटकन सांगू नका होतं. माझ्या आयुष्यातला खूप महत्वाचा प्रसंग आहे तो, मला असा रंगवून सांगायचा होता. म्हणजे तो साप असा माझ्या डोळ्यासमोर आला, त्याने माझ्या नजरेत नजर घातली आणि फुटकार वगैरे दिले होते त्याने. ते मला सगळं रंगवून सांगायचं होतं, पण आता काय ते तुम्ही असं पटकन सांगून गेला, आता हरकत नाही. तर मी असा अंगणात खेळत होतो आणि तेवढंच बघतो तर काय, अहो, असं नसतं सांगायचं ते.
आणि त्यानंतर सरांना पहिला बालवीर पुरस्कार मिळाला. सरांसाठी जोरदार टाळ्या.
अहो टाळ्या म्हणाल्यात त्या, काय चाललंय हे म्हणजे?
सर जाऊ देत, तुम्ही पुढचं सांगा ना आम्हाला काय झालेलं अजून.
हा म्हणजे साधारणतः यांनी जसं सांगितलं तसंच घडलं, फक्त तो साप तुम्ही फार पटकन मारून टाकलात. तो फार महत्वाचा प्रसंग आहे तो.
हो सर, त्याचं काय झालं ना, मी वाचताना पण एवढी एक्साइट झाले होते ना.
काय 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 होतंय? अहो सावकाश हो.
वा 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 वा
सायली, वा वा सायली. सर एक फोटो.
हा हो प्लीज या, Please please
नाही नाही, काढा ना, आमचा काढा. Please please sir, thank you. मी खूप फॅन आहे सर. काय परफॉर्मन्स दिला तुम्ही सर. नाही नाही, तुमचा नको सर.
एक फोटो माझ्या. हॅलो.
बसा ना सर, बसा. सर तुम्ही पुढचे किस्से सांगा आम्हाला. तो जो तुम्ही 10 वर्षाचे असताना जो किस्सा घडलेला.
एक मिनिट, एक मिनिट, तो किस्सा कोणी बोलणार नाही. प्लीज प्लीज, तू तो किस्सा सांगायचा नाही, तो फार महत्वाचा किस्सा आहे आणि तो फक्त मीच सांगणार. प्लीज एक शब्द, चकार शब्द तोंडात ना काढायचा नाही, कळलं ना? अजिबात काय बोलायचं नाही.
सर पण तो किस्सा एवढा भारी आहे गं,
एक सेकंड, एक सेकंड. हे बघा, हे बघा, तुम्ही एकतर बोलू नका किंवा ते तोंडावरचं बोट तरी काढा. हा काय मी इकडे माझी प्रकट मुलाखत आहे की नाही? तुम्ही फक्त मला प्रश्न विचारा, त्याची उत्तर मी देतो.
हा सर, सर माझ्या वाचनात असं आलंय की तुमची सगळी चेष्टा करायचे, तुम्हाला ना असं वेगवेगळ्या नावांनी चिडवायचे.
ते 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 आता कशाला तो विषय.
तुटलेला खडू, झिजलेला खोडरबर, होळीतला नारळ.
अहो ते कोण रे? मी बटल्या? अरे तुझा बाप बटल्या, अरे तुझा खानदान बटल्या, मी बटल्या काय? तुझ्या बापाचं खातोय मी बटल्या बोलायला? मला बोलतो बटल्या, मी बटल्या का रे? मी बटल्या, मला बोलतो बटल्या.
सर
अरे नको मला बाटल्या.
आज तर मी ग्लासातूनच घेणार, नीटच मारतो आज नीट. हे बघा, हे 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 असं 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 माझं भान सुटतं बघा. कशाला तुम्ही त्या मित्रांचा विषय काढला?
Sorry sorry.
आपण ना माझ्या प्रकट मुलाखतीविषयी बोलूया, त्याबद्दल प्लीज तुम्ही प्रश्न विचारा, बाकी काय विचारू नका.
अहो त्याबद्दलच तर विचारते ना मी सर. तुम्ही ना त्या चिडवणाऱ्या मुलांना बरोबर उत्तर दिलं. म्हणजे तुम्ही 10 वर्षाचे असताना जो किस्सा केला ना तो आता मी प्रेक्षकांना सांगते.
तो अजिबात तोंड उघडायचं नाही, गप्प बस. तर माफ करा, तर झालं असं की त्यावेळेस मी आणि माझे काही मित्र आम्ही भुशी डॅमवर
खेळायला गेले होते.
आणि मग
त्यांचा मित्र अचानकच पाण्यात पडला.
आणि मग
तो बुडायला लागला, बुडायला लागला, बुडायला लागला.
आणि मग
त्याच्या नाकातोंडात पाणी जायला लागलं, पाणी जायला लागलं.
आणि मग आणि मग
सरांनी पाण्यातच उडी घातली, त्याचा पकड धरला आणि त्याला पाण्याबाहेर काढलं आणि मग त्याच्यावरती प्रथमोपचार केले.
आणि मग आणि मग
आणि मग काय?
आणि मग तो वाचला.
वा सर, वा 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 वा. अहो तुमचं ना जितकं कौतुक करावं ना तितकं कमीच आहे हो सर, कमीच आहे. तुम्हाला हा एवढा भारी किस्सा एवढ्या प्रेक्षकांसमोर सांगताना कसं वाटतंय सर? हा सांगा ना कसं वाटतंय?
एवढ्या प्रेक्षकांसमोर हा किस्सा मी सांगितला आणि मग हा किस्सा होता. अगं भवाने, आणि मगच्या पलीकडे मला काय बोलायला दिलास का तू?
Sorry sir,
हा मित्राला वाचवण्याचा किस्सा मी किती रोमहर्षक पद्धतीने जनतेसमोर सांगतो, तुला माहिती आहे का?
sorry sir, sorry.
अगं या किस्स्यासाठी मला वन्स मोर मिळायचं, वन्स मोर.
मग क्लॅरिटी ठेवायची ना sir. Sorry sir, sorry sorry sorry. अहो मी ना ते वाचल्या वाचल्या ना असा प्रसंग असा कट टू कट माझ्या डोळ्यासमोर उभा राहिला हो.
अगं पण जे मी आठवून आलोय ते मला बोलू दे ना.
Sorry sir. अहो ते आत्मचरित्र वाचलंय ना, त्यात पान नंबर 90 वरती असेल.
अरे फाडून टाकते आत्मचरित्र, जाळून टाकते आत्मचरित्र.
सॉरी सॉरी सर. आपण ना मुलाखतीची सुरुवात ना अशी नव्याने करूया.
एक सेकंड, काय म्हणाला तुम्ही?
नव्याने करूया सुरुवात मुलाखतीची.
नव्याने मुलाखतीची सुरुवात करूया?
हा.
करूयाच आता तर नव्यानेच मुलाखतीची सुरुवात करूया. बरं मला सांग, वयाच्या 50व्या वर्षी मला राष्ट्रपती साहसी पुरस्काराने सन्मानित केलं गेलं. तो किस्सा मी आता सांगतो, एक चकार शब्द काढायचा नाही तोंडून, कळलं? तर त्यावेळेस असं झालं होतं की मी आणि माझे मित्र आम्ही काश्मीरला गेलो होतो आणि
आतंकवादींना बांबूने फटके मारले यांनी.
अरे ही माझ्या सगळ्या किस्सांना बांबू लावते. मी चाललो.
अहो सर, पण भांबून घेतले ना, मी तर अधोरेखित करून ठेवला होता. तुम्ही असं.